नमस्कार, जे के किचनमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण खाऱ्या वांग्याची रेसिपी बनवणार आहे. यासाठी एवढी पावशेर एक वांगी मी घेतलेली आहे आणि मिठाच्या पाण्यामध्ये आपण ही वांगी टाकणार आहेत. स्वच्छ अशी ही धुवून घ्यायची आहेत मिठाच्या पाण्यामध्ये. अशा प्रकारे ही वांगे जी आहेत ती अशी चिरून घ्यायची आहेत, त्यांची सर्व काटे काढून घ्यायची आहेत आणि देठसुद्धा असं कापून घ्यायचे आहेत. असे हिरवट जे भाग आहे तो असा थोडासा मी कापून घेतला आहे आणि त्याचे चार भाग करून त्यात काही किडा आहे की नाही हे बघून आपण अशा प्रकारे चार भाग करायचे आहेत आणि वांगे चिरून घ्यायची आहेत. सर्व वांगे अशाच प्रकारे चिरून घ्यायची आहेत, पण त्याचे काटे जे आहेत ते आपण काढून घ्यायची आहे, नाहीतर ती काटे शिजल्यानंतर सुद्धा तोंडाला लागतात, म्हणून आपण त्याची काटी सर्व काढून घ्यायची आहेत. अशी सर्व वांगे कापून मिठाच्या पाण्यामध्ये टाकून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे आपण वांग्याच्या चार भाग करून कापून घेतलेली आहेत आणि त्यामध्ये किडा आहे की नाही हे सुद्धा चेक करून असे वांगे आपण मिठाच्या पाण्यामध्ये टाकून घेतली. आता यानंतर आपण हे सर्व जे मी मसाले साईडला काढलेली आहेत ते आपण भाजून घेणार आहेत. आणि सुरुवातीला यासाठी शेंगदाण्याचा कूट जो आहे तो भाजलेल्या शेंगदाण्यांचा कूट मी केलेला आहे. आणि आता आपण यामध्ये धने जे आहेत दोन मोठे चमचे धने आहेत, हे दोन मोठे चमचे धने आहेत आपण हे भाजून घेणार आहेत. छान असे आपण हे भाजून घ्यायचे आहेत. आणि यासाठी आपण दुसऱ्या म्हणजे घरगुती आपण जे साहित्य आहे तेवढ्याच साहित्यामध्ये करणार आहे. आणि यासाठी तुम्ही संपूर्ण व्हिडिओ नक्की बघा. धने असे एखादा मिनिट छान असे भाजून घेतले की आपण हे लगेचच असे साईडला काढून घेणार आहेत. वास आला की आपण मस्त असे धने भाजले लक्षात येतं आणि मग आपण हे काढून घेणार आहेत. असे धनेसुद्धा मी असे साईडला काढून घेतले आहेत. आता यानंतर आपण खोबऱ्याची काप केलेली ती भाजून घेणार आहेत. बघू शकता एवढं असं खोबरं मी यासाठी वापरणार आहे. आणि आपण यामध्ये जास्त मसाले घालणार नाही आहेत, म्हणजे जास्त खोबरं किंवा जास्त शेंगदाणे याचा अतिरिक्त वापर करणार नाही आहेत. थोडं थोडं खोबरं आणि थोडे थोडे शेंगदाण्यांचा वापर करणार आहे. असं खोबरंसुद्धा आपण असं भाजून घ्यायचं आहे. थोडंसं लालसर होईपर्यंत छान असं परतून घेतलेलं आहे. फक्त त्याचं मॉइश्चर निघून जाईल अशा प्रकारे आपण थोडंसं भाजून घेतलेलं आहे. आणि आता हे सुद्धा आपण साईडला काढून घेणार आहेत. हे सुद्धा आपण ताटामध्ये साईडला काढले आहेत.
आणि यामध्ये आपण पांढऱ्या तिळाचा वापर करणार आहेत. एक मोठा चमचा भरून पांढरे तीळ घेतलेली आहे, ती भाजून घेणार आहेत. पांढऱ्या तिळाने आपल्या आपण जे वांगं बनवणार आहे त्याला खूपच छान अशी चव येते, म्हणून असं भाजून घे तिळाचा वापर केलेला आहे. आणि कढई गरम असल्यामुळं तीळ पण लगेच भाजले गेली आहेत आणि तडतड उडल्यानंतर लगेच आपले तीळ भाजले हे आपल्या लक्षात येतं आणि ते सुद्धा आपण साईडला काढून घेतले आहेत. असे सर्व साहित्य जे आहे ते आपण असे छान असे भाजून घेतलेली आहेत. बघू शकता, यासाठी आपण खोबरं आणि धना आणि तीळ भाजून घेतलेली आहेत आणि ही सर्व मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण दळून घ्यायची आहेत. आपण हा मसाला जो करणार आहे तो असा ओलचट थोडासा होणार आहे, कारण यामध्ये आपण लसूण आणि कोथिंबीर आणि मिरचीचा सुद्धा वापर करणार आहे. यामध्ये सर्व दळून घेणार आहेत. असं सर्व साहित्य यामध्ये टाकल्यानंतर आल्याचा सुद्धा वापर करणार आहे. एक इंच आलं यामध्ये टाकले, नंतर हिरवी मिरची घातली. तुम्ही तुमच्या तिखटाच्या अंदाजानुसार यामध्ये हिरवी मिरचीचा वापर करू शकता. तुम्हाला जास्त तिखट हवं असेल तर तुम्ही यामध्ये अजून जास्त तिखट हिरवी मिरची टाकू शकता. यानंतर लसणाच्या आठ ते दहा लसणाच्या पाकळ्या घातलेल्या आहेत. आणि यानंतर स्वच्छ धुवून घेतलेली कोथिंबीरीचा आपण यामध्ये वापर करणार आहे. कोथिंबीर यामध्ये टाकल्यानंतर आपण ही सर्व वाटण जे आहे ते अशा प्रकारे वाटून घेतलेलं आहे. असं मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक असं वाटून घेतलेलं आहे. आणि यानंतर आपण यामध्ये शेंगदाण्याचा कूट घालणार आहे. अर्धी वाटी शेंगदाण्याचा कूट मी यामध्ये घातलेला आहे. शेंगदाणे भाजलेले शेंगदाण्याचा कूट यामध्ये घातलेला आहे. हे सर्व असं हाताने मिक्स करून घ्यायचे आहेत. असं सर्व आपण हाताने मिक्स करून घेतलेले आहेत. आणि आता यानंतर आपण यामध्ये हिंगाचा वापर करणार आहे. चिमूटभर असा आपण यामध्ये हिंग घालणार आहे. आता यानंतर चवीनुसार यामध्ये मीठ घालणार आहे. आणि मिठानंतर यामध्ये आपण जिरा पावडरचा वापर करणार आहे. तुम्ही हे वाटण करताना सुद्धा जिरे वापरू शकता, पण मी यामध्ये जिरा पावडर वापरलेली आहे. आणि त्यानंतर हळद घातली थोडीशी, अर्धा चमचा हळद यामध्ये घातलेली आहे. असं सर्व जे वाटण आपण तयार केलेलं आहे हे सर्व असं मिक्स करून घेतलेले आहेत. आणि या याला थोडासा ओलसरपणा यावात म्हणून थोडंसं तेलाचा वापर यामध्ये केला आहे. एक चमचाभर तेलाचा वापर मी यामध्ये केलेला आहे. आणि नंतर ते सर्व असं हाताने मिक्स करून घेतले. आणि वांगे जे आहे ती त्यातलं पाणी काढून घेतले, स्वच्छ अशी धुतलेली आहे ती वांगे.
पाण्यातून बाहेर काढल्यानंतर आपण यामध्ये मसाला जो आहे तो आपण हा बनवलेलं जे वाटण आहे हे सर्व आपण यामध्ये भरून घेणार आहे. छान असं दाबून मस्त छान असं भरून घ्यायचं आहे. वांगे अशा प्रकारे भ भरून घ्यायची आहेत. अशी सर्व वांगे जे आहे त्यामध्ये मी असा मसाला जो आहे तो असा भरून घेणार आहे. छान असा आपण भरून घ्यायचा आहे. अशाच प्रकारे सर्व वांग्यामध्ये भरून घ्यायचे आहेत आणि उरलेलं वाटण जे आहे ते तसंच ठेवणार आहेत आपण. ते आपण भाजी करण्या करण्यामध्येच वापरणार आहे, करताना वापरणार आहे. सर्व असं साईडला ठेवलं आहेत. आणि आता एकीकडे आपण हे जे वांगं बनवणार आहे ते कुकरमध्ये बनवणार आहे आणि झटपट असं बनणार आहे. कुकरमुळे हे वांगं जे आहे ते झटपट बनणार आहे. तीन ते चार चमचे तेल आपण यामध्ये घातलेलं आहे. यानंतर मोहरी अर्धा चमचा मोहरी घातली. मोहरी छान अशी तडतडून दिली आहे. त्यानंतर जिऱ्याचा वापर केला आहे, अर्धा चमचा जिरे घातले आणि थोडासा हिंग तेलामध्ये घातला आहे, जेणेकरून त्याचा सेंट जो आहे तो छान असा हिंगाचा वास येईल म्हणून आपण तो तेलामध्ये घातलेला आहे. त्यानंतर आपण ही संपूर्ण वांगी जी मसाला भरलेली वांगी आहे ती यामध्ये टाकलेली आहे आणि थोडीशी हळद मी वरण घातली आहे. भाजीचा कलर चांगला यावा म्हणून मी हळदीचा वापर वरण केला आहे. अशा प्रकारे हे मिक्स करून घेतलेले आहेत. वांगी छान अशी परतावी म्हणून यावर थोडंसं झाकण ठेवलं आहे, जेणेकरून वांगीसुद्धा छान अशी परतली जाईल म्हणून आपण यावर थोडंसं झाकण ठेवून घेतलं आहे. आणि वांग्यांनासुद्धा छान अशी वाफ लागली आहे, काढून घेणार आहेत लगेच. आणि अशा प्रकारे परतून घेतले आहेत. थोडीशी वाफ देऊन आपण छान असे परतून घेतले आहेत. थोडंसं झाकण लावलं होतं त्यामुळे आपली वांगी जी आहे ती छान अशी परतली गेली आहेत. आणि उरलेलं जे वाटण होतं ते सर्व यामध्ये टाकून घेतलेलं आहे आणि हे सर्व असं मिक्स करून घ्यायचं आहे. मसालासुद्धा छान असा मिक्स करून घेतलेला आहे. आता यामध्ये पाण्याचा वापर करणार आहे. पाणी जे वापरायचं आहे ते गरम पाणी वापरायचं आहे, गार पाणी वापरायचं नाही आहे. गार पाण्याने वांगे मसाल्यांची जी टेस्ट असते ती निघून जाते, म्हणून भाजीला कधी पण गरम पाण्याचाच वापर करायचा आहे. यासाठी मी फक्त दोन ग्लास पाण्याचाच वापर करणार आहे, जास्त पातळसर भाजी करणार नाही आहे. थोडीशी दाटसरच भाजीचा रस्सा जो आहे तो बनवणार आहे. तुम्हाला जर दाटसर पातळसर हवे असेल तर तुम्ही अजून जास्त पाण्याचा यामध्ये वापर करू शकता. आणि आता यामध्ये वरून कोथिंबीरसुद्धा घालून घेतली आहे. आणि कुकरला फक्त एकच शिट्टीमध्येच लगेचच आपली वांगी जी आहेत ती अशी शिजून जातात, म्हणून आपण एकच शिट्टी घेणार आहेत. अशा प्रकारे एक शिट्टी झाल्यानंतर आपली ही वांग्याची भाजी जी आहे ती अशी शिजलेली आहे.
छान असे हे वांग आपले शिजले की नाही याचीसुद्धा आपण टेस्ट करून बघणार आहे की आपलं वांग जे आहे ते शिजलेलं आहे की नाही. असे चमच्याच्या साहाय्याने बघू शकता वांग असं शिजलेलं आहे आणि त्याचं देठसुद्धा आपण चेक करून बघायचं आहे की ते शिजलेलं आहे की नाही. अशा प्रकारे आपलं वांग्याची जी रेसिपी आहे, खाऱ्या वांग्याची रेसिपी संपूर्ण अशी तयार झाली आहे आणि ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि वेळात वेळ काढून व्हिडिओ बघितला याबद्दल धन्यवाद.